महाराष्ट्र योग शिक्षक संघाच्या वतीने गुरुपोर्णिमा व नवनियुक्त पदाधिकारी यांना मानपत्र वितरण कार्यक्रम संपन्न. महाराष्ट्र योग शिक्षक संघ नागपूर जिल्ह्याच्या वतीने स्थानिक गीता मंदिर, सुभाष रोड, नागपूर येथे गुरुपोर्णिमा व नियुक्त पदाधिकारी यांना मानपत्र वितरण कार्यक्रम जिल्हाध्यक्ष श्री पुरुषोत्तम थोटे यांच्या हस्ते पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात त्रिवारा ओमकारनी करून महर्षी पतंजली यांच्या प्रतिमेची पूजा करून उपस्थित जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तमजी थोटे, राज्य उपाध्यक्षा सुवर्णाताई पाल, जिल्हा महासचिव मनोहर पाल, जिल्हा कोषाध्यक्ष उषाताई हिदारिया, जिल्हा कार्यालयीन प्रमुख श्रीकांत मालादुरे, नागपूर शहर अध्यक्ष संदीपजी माने, शहर महासचिव उषाताई शिंदे यांनी दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. श्री पुरुषोत्तम थोटे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात संबोधित करताना महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे कार्य उद्देश यावर प्रकाश टाकला. नागपूर जिल्हाध्यक्ष पुरुषोत्तम थोटे यांनी नागपूर शहर अध्यक्ष श्री संदीप माने व जिल्हा समिती, तालुका समिती व नगर समिती सदस्य यांना नियुक्ती मानपत्र देऊन सन्मानित केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नागपूर शहर महासचिव उषाताई शिंदे तर प्रास्ताविक जिल्हा महासचिव मनोहर पाल व आभार प्रदर्शन योगिताताई तपासे यांनी केले. कार्यक्रमाला उपस्थित श्री कृष्णाजी इंगोले, डॉक्टर एकनाथ बोरकर, नितीन जुनघरे, प्रभाकर देवके, सुरेश पाचभाई, डॉक्टर स्वाती राठोड, अशोक सिंगनापुरे, राजपाल सिंग बैस, गोविंद लांबे, चंद्रभान खाडे, डॉक्टर गंगाधर कडू, सतीश भुरसे, सचिन चित्रिवेकर, अर्चना लोढे, अतुल माने, सुनील नागमोते, वंदना काळे, मंदा आडाळकर, योगिता मस्के, मंदाकिनी बालपांडे, नीता माने, गीता गेडाम, शोभा सावंत, उषा टाले, मीनाक्षी झुरे, सविता गोयल, सीमा पुष्पा ठाकरे, अर्चना ठोकरमारे, प्रेमा भोंगाडे इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्याला लाभलेली आहे आणि हे योग आपल्याला योग प्राणायामाचं जी धरोहर आहे आपल्यासमोर म्हणजे पद्धतीने ठेवलेली आहे, ती आपल्याला आत्मसात करून आपण समाजात उपयोगी होतो. महाराष्ट्र योग शिक्षक संघाचं फार मोठं योगदान, म्हणजे ते एक पूर्ण महाराष्ट्रभर एक जाळं आहे आणि संघटन काम करत आहे. तिथेच नव्हे, आपलं एक 12 सूत्री कार्यक्रम आहे, ते कार्यक्रमावर महाराष्ट्र सरकारने अंमल करावा आणि महाराष्ट्रामध्ये योग आयोग लागू करावा, यासाठी हे संघटन धडपड करत आहे. निवेदन मुख्यमंत्र्यापासून सर्व संबंधित मंत्र्यांना देतो आहे, जिल्हाधिकाऱ्यांना देतो आहे, आमदारांना देतो आहे व सरकार बदलत आहेत, वारंवार देत आहेत. आजही आमचं ठरलेलं आहे की बा या कार्यक्रमानंतर माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या कार्यालयाला भेटीसाठी किंवा एक निवेदन द्यायचं, तसंच माननीय नितीनजी गडकरी यांच्या कार्यालयाला निवेदन द्यायचं, भेटीसाठी वेळ मागायचा हे ठरलेलं आहे. आपण एवढे भाग्यवान आहे इतरापेक्षा की योग साधनेचा माणूस व्यसनी राहत नाही, व्यसनामध्ये गुरफटून राहत नाही, खोटं बोलत नाही, जो कर्म करतो त्याचा त्याला स्वानंद घेता येतो, म्हणजे सृष्टी पाहण्याची दृष्टी त्याला मिळते. हा माझा अनुभव आहे, हा माझा अनुभव आहे की माझी जे दिनचर्या मी एक गोरक्षणी चालवतो, त्या गोरक्षणचा मी प्रयोग केला. माझ्या गोरक्षणचा आलो, सकाळी माझा 1-1.5 तास मी करतो. ज्येष्ठ नागरिक मंडळामध्ये काम करतो. मी पतंजली योगपीठचा आजीवन सदस्य आहे. मी पतंजली योगपीठचं तालुक्यामध्ये कॅडर पण चालवतो. मी.
Subscribe now and press the bell icon.